नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंग्लिश थर्टीचं स्टेटमेंट कसं करायचं ते समजून घेणार आहोत. स्टेटमेंटची सुरुवात करत असताना हा बी नावाचा कॉलम आणि तीन नंबरच्या सेलपासून त्याची सुरुवात त्या ठिकाणी होत असते. स्टेटमेंटला वेळेचा जर आपण विषय केला तर वीस मिनिटं असतात आणि मार्काचा जर विषय आपण कधी केला तर पंधरा मार्कासाठी स्टेटमेंट असतं. साडेसात मार्क हे आपल्या टायपिंगला असतात आणि साडेसात मार्क हे आपल्या प्रेझेंटेशनला असतं, म्हणजे फॉर्मॅटिंगला असतं. यामध्ये ज्या चुका होतात त्या प्रत्येक एका चूकसाठी आपला अर्धा मार्क्स त्या ठिकाणी जात असतो. जर पंधरापेक्षा जास्त चुका जर आपल्या या ठिकाणी झाल्या तर आपल्याला टायपिंगचा एकही मार्क्स त्या ठिकाणी मिळणार नाही. त्याचबरोबरीत प्रेझेंटेशन्स साडेसात मार्काचं आणि टायपिंगला साडेसात मार्क त्या ठिकाणी असतात. यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की काय करायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचा भाग की तुम्हाला एक्स्ट्राचे काही वर्ड्स टाईप करायचे नाहीये, एक्स्ट्राचे काही शब्द स्पेस द्यायचे नाहीये, म्हणजे आपल्याला आउट ऑफ मार्क्स त्या ठिकाणी मिळते. आता सिरियल नंबर मी टाईप केलं, name of the reason type केलं, तर याला थोडीशी रुंदी जास्तीची पाहिजे म्हणून सीच्या समोर या तो एरो आणा आणि त्याची रुंदी थोडीशी अशी वाढून घ्या. बाकी नंतर आपण त्याला फॉर्मॅटिंग करणार आहे. स्पेलिंग अगदी व्यवस्थित पाहून टाईप करायचे तुम्हाला, म्हणजे काही आपलं चुकणार नाही ना आपल्याला आउट ऑफ मार्क्स त्या ठिकाणी मिळतील, याची प्रत्येकाला काळजी करायची आहे. जसं ह्या ठिकाणी आपल्याला दिलेले काही शब्द असतील तसे सेम शब्द आपल्याला ह्या ठिकाणी टाईप करायचे. काही एक्स्ट्राचे कॅरेक्टर वगैरे आपल्याला अजिबात घ्यायचे नाहीये. फुल मार्क्स आपल्याला मिळाले पाहिजेत. बोर्डाच्या पद्धतीनं जो काही स्टेटमेंट सांगण्यात आलेले आहे तर ते स्टेटमेंट आपण अगदी व्यवस्थित टाईप करूया. माझ्याकडून एक चूक झाली, सॉरी, सात. ओके, आता आपल्याला वर्ष टाईप करायचंय. संख्या टाईप करत असताना कॉमा दिलेला आहे त्या ठिकाणी, अगदी व्यवस्थित कॉमाच घ्यायचा आहे.
पूर्ण सेल अगदी व्यवस्थित पाहून टाईप करायचे. वीस मिनिटाचा वेळ राहतो, त्याच्यामुळं काही काळजी करण्याची गरज नाहीये. अगदी त्या वेळेमध्ये तुमचं फॉर्मॅटिंग करून सुद्धा व्यवस्थित आणि तुमचा टाइम हंड्रेड वन पर्सेंट त्या ठिकाणी बॅलेन्स राहील. व्यवस्थित संख्या टाईप करून घ्यायची, व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्हाला रुंदी वगैरे सेट करायची, रुंदी कशी सेट करायची, फॉर्मॅटिंग कसं करायचंय अगदी आपण व्यवस्थित समजून घेऊ. म्हणजे तुमचे मार्क्स कुठेही कमी त्या ठिकाणी व्हायला नको. प्रत्येक जण आपण आपल्या मार्कास मार्काची काळजी करत असतो, तसंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा मार्क्स कमी होणार नाही जी सुद्धा आपण काळजी केलेली आहे. फक्त चुका होऊ द्यायच्या नाहीये. फॉर्मॅटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला अगदी व्यवस्थित समजून सांगणार आहे, पण टाईप करत असताना मात्र अगदी व्यवस्थित तुम्हाला ते टाईप करायचं आहे. शेवटचा कॉलम आपण टाईप करतोय. टाईप करून झाल्याच्या नंतर तुम्हाला ही जे तीन कॉलम आहे ते सोबत सिलेक्ट करायचे या पद्धतीनं आणि त्यांची रुंदी थोडीशी नॉर्मली वाढवून घ्यायची. थोडंसं असं त्याला ओढायचं आहे बाजूला, म्हणजे त्याची रुंदी वाढेल त्या ठिकाणी. अशा पद्धतीने थोडीशी रुंदी नॉर्मली वाढवून घ्यायची. आता सिरियल नंबर पासून तर जो भाग आपल्याला संख्येचा दिलेला आहे एफ कॉलम बी थ्री पासून तर एफ थ्री पर्यंत त्याला बोल्ड करून टाकायचं आहे आणि त्याची जी अलाइनमेंट आहे त्या अलाइनमेंटला आपल्याला काय करायचंय, सेंटर आणायचं आहे. इथं अलाइनमेंट सेंटर करून घ्यायचं आहे.
सेंटर झाल्याच्या नंतर परत या ठिकाणी या संख्या सिलेक्ट करायच्या आणि यामध्ये सुद्धा अलाइनमेंट आपल्याला सेंटर करायचं आहे. आता अलाइनमेंट सेंटर झाली, त्याच्यानंतर नेम ऑफ the reason पासून त्या संख्या पण आपल्याला सेंटर झाल्या. आता आपल्याला प्रत्येक पूर्ण टेबल असा सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं वरती जर तुम्ही बघितलं तर बॉर्डर दिसते. आता हे बॉर्डर्स म्हणजे काय, तर ह्या ज्या रेषा दिसतात तुम्हाला आजूबाजूला साईडला ज्या रेषा आलेल्या दिसतात ना, त्या रेषा प्रिंटिंग मध्ये येत नाही, म्हणजे त्या येणं अपेक्षित आहे. यासाठी आपल्याला टेबल घ्यायचा असतो आणि मग टेबल कसा घ्यायचा आहे तर तो असा टेबल पूर्ण कंप्लीट सिलेक्ट करायचा आहे, संख्या ते शब्द वगैरे जे दिलेले ते बॉर्डरला जायचंय आणि ऑल बॉर्डरवरती तुम्हाला टॅप करायचं आहे. असं केल्याच्या नंतर अशा पद्धतीचं टेबल तुमचा आता हा दिसायला लागला. आता इथलं जर तुम्ही स्टेटमेंट पाहिलं, ह्या ठिकाणचा भाग जर तुम्ही बघितला तर तुम्हाला ते स्टेटमेंट बोल्ड दिसतंय, त्याला खाली अंडरलाईन दिसतंय. आता पहा, इथं मी या सेलवरती क्लिक केलं, या सेलवर क्लिक केलं तर होतंय म्हणजे काय, तर याला मर्ज आणि सेंटर केलेलं नाही. आता मर्ज आणि सेंटर करावं लागतं आपल्याला. मर्ज आणि सेंटरचा अर्थ काय होतो की चार पाच सेल आपल्याला एकत्रित करावे लागतात. म्हणजे कुठपर्यंत एकत्रित करायचं आपल्याला, तर एफ कॉलम पर्यंत सगळा भाग सिलेक्ट करायचा. कसं सिलेक्ट करायचंय, बी थ्री वर पहिले क्लिक करायचंय, माऊसचं बटन प्रेस करून ठेवायचंय, असं समोर त्याला ओढायचंय अगदी व्यवस्थित, आणि ओढल्याच्या नंतर तुम्हाला मर्ज वरती जायचंय आणि इथं मर्ज आणि सेंटर तुम्हाला दिसतंय किंवा इथं मर्ज आणि सेंटर तुम्हाला असं दिसत असेल. या कीवर जर क्लिक केलं शॉर्ट कीवर तरी चालतंय किंवा मर्ज आणि सेंटरला क्लिक केलं तरी सुद्धा चालतंय. मर्ज आणि सेंटरला क्लिक केल्याच्या नंतर हे सेल एकत्रित होतं. जसं आता इथं मी जर क्लिक केलं तर एका सेलला क्लिक होतं, पण वरती जर क्लिक केलं तर त्या पाच सेलचा एक सेल त्या ठिकाणी तयार झाला. आता त्याला त्या पद्धतीने आणण्यासाठी तो फॉर्मॅट देण्यासाठी त्याला परत बोल्ड करायचं तुम्हाला आणि परत त्याला अंडरलाईन आपल्याला द्यायची आहे. आता बघ, सेम या टायटल सारखं आपलं टायटल आता दिसायला लागलं. मग पूर्ण टेबल असा सिलेक्ट करायचा आहे आणि लास्टची जी स्टेप आहे ती कोणती आहे तर अलाइनमेंट आपल्याला मिडल करायचं. पहा इथं अलाइन मिडल तुम्हाला दिसतं, मी एरो घेऊन गेलेलो आहे, अलाइन मिडल वरती तुम्हाला टॅप करायचं आहे. आता पहा, एवढं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगून म्हणजे जवळपास आठ मिनिटात ते सगळं झालंय. आता तुम्हाला काही कोणाला समजून सांगण्याची गरज पडत नाही एक्झाम मध्ये. तर आपण काय काळजी करावी, तर ज्या वेळेस आपण आपलं स्टेटमेंट वगैरे टाईप करतो आणि आपल्याकडे जर टाइम शिल्लकचा जर असेल तर आपला कुठं चुका झालेल्या आहे का या गोष्टी आपण शंभर टक्के चेक करू शकतो. म्हणजे आपण वीस मिनिटं त्या ठिकाणी पूर्ण घेऊ शकतो. कारण आपण एक्झाम देताना काळजी करायची आहे की मी ज्यावेळेस माझं टायपिंग केलेलं आहे तर कुठं चुका माझ्या झालेल्या आहे का, त्या दुरुस्त करता येतात. स्पीडमध्ये अडचणी असू शकतात स्पीड पॅसेजमध्ये, पण स्टेटमेंटमध्ये तुम्ही चूक किती वेळेस दुरुस्त करू शकता, त्याला मार्क्स कमी होत नाहीये. पण जर तुमची चूक त्या ठिकाणी शंभर टक्के असेल आणि तुम्ही सबमिट केल्याच्या नंतर रिझल्ट आल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येतं त्याला काही फायदा नाही. आताही आपली चूक आपण काय करू शकतो, दुरुस्त करून घेऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या काही कुठं चुका होत असेल तर ते आपण काळजीपूर्वक बघितल्या पाहिजेत. आणि जर आपल्याला असं कॉन्फिडेंटली वाटलं की माझं सगळं आता व्यवस्थित झालेलं आहे, एकही चूक माझी झालेली नाहीये, तर अशा वेळेस तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक करू शकता. सबमिट बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट कन्फर्म दिसेल. रिझल्टला जर आपण या ठिकाणी आलो तर बघा इथं साडेसात मार्क प्रेझेंटेशनचे, म्हणजे मी फॉर्मॅटिंग जे केलं त्याचे मार्क्स मला मिळाले आणि टायपिंगचे पण त्या ठिकाणी मला आउट ऑफ मार्क्स त्या ठिकाणी मिळालेले आहे. म्हणजे ज्यावेळेस हे ग्रीन माझं आत्ता आलंय तर याचा अर्थ असा होतो की हे सगळं व्यवस्थित आलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा व्यवस्थित, तुम्हाला स्टेटमेंट कसं करायचं आहे इंग्लिश थर्टीचं हे समजून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ प्रत्येकाला आवडला असेल. परत पुन्हा भेटू आपण नवीन एखाद्या टायपिंगच्या फोर्टीच्या किंवा थर्टीच्याच आणखी लेटरमध्ये. Okay, thank you.